आटपाडी नगरपंचायतची पहिली निवडणूक या ठिकाणी सुरू आहे आणि या निवडणुकीच्या प्रचारासाठी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र राज्याचे ज्येष्ठ मंत्री, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादा पाटील साहेब या सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमचे सहकारी मित्र गोपीचंदजी पडळकरजी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सन्माननीय मकरंद भाऊ, सन्मान्य शेखर भाऊ, आर पी आयचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र राजेंद्र खरात, आमचे सहकारी मित्र ब्रह्मानंदजी पडळकर, जिल्ह्यातून आलेले सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी, तालुक्यातून आलेले सर्व भारतीय जनता पार्टीच्या विचारातून काम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, नेते मंडळी आणि आपण समोर बसलेले भारतीय जनता पार्टीच्या विचारावर प्रेम करणारे कार्यकर्ते बंधू भगिनी, मतदार बंधू भगिनी, तरुण मित्रांनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, सुरुवातीला मी या सभेच्या निमित्तानं मी आपल्या सर्वांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून अंतःकरणापासून आपलं सर्वांचं स्वागत करतो. आटपाडी नगरपंचायतची निवडणूक सुरू आहे. अंतिम टप्प्यामध्ये ही निवडणूक आलेली आहे. उद्याची निवडणूक जशी नगराध्यक्ष म्हणून उमेदवार केलेले असतील किंवा नगरसेवक म्हणून भारतीय जनता पार्टीने ज्यांना ज्यांना उमेदवारी दिलेली आहे ह्यांच्यासाठी महत्त्वाची आहे, तशी आटपाडी शहरासाठी, आटपाडीतल्या नागर नागरिकांच्या साठी सुद्धा ही निवडणूक अतिशय महत्त्वाची आहे. दादा, ह्याच्या अगोदर आटपाडी ग्रामपंचायत म्हणून आपण आम्ही त्याच्याकडे पाहत होतो, परंतु त्याचा विस्तार झाला, त्याची वाढ झाली आणि नगरपंचायतीमध्ये त्याचं रूपांतर झालेलं आहे. त्यामुळे लोकांच्याही अपेक्षा या निमित्तानं वाढलेल्या आहेत. लोकांनाही वाटतं की बाकीच्या नगरपालिका नगरपंचायतच्या च्या सारख्या या ठिकाणी आटपाडी शहरामध्ये सुद्धा काम व्हावं आणि त्याच्यामध्ये गैर आहे अशातला काही भाग नाही. या निमित्तानं माझ्या आटपाडी शहरातल्या मतदारांना, माझ्या कार्यकर्त्यांना या निमित्तानं काही गोष्टी मुद्दामून या ठिकाणी आपल्याला मला सांगायच्या आहेत. आपल्या ज्या विकासाच्या कल्पना आहेत आटपाडी शहर म्हणून, की आटपाडी शहरातले रस्ते कसा असावेत, आटपाडी शहरातली गटार व्यवस्था कशी असावी, आटपाडी शहरातली लाईटची व्यवस्था कशी असावी, आटपाडीतले स्वच्छतेची व्यवस्था कशी असावी, अनेक कल्पना लोकांच्या आहेत. परंतु हे सगळं करत असताना आता निवडणूक आहे. निवडणूक आहे म्हणल्यावर प्रत्येकजण पार्टी, प्रत्येक उमेदवार आपल्या समोर येणार आहे, आपली भूमिका लोकशाहीच्या पद्धतीनं मांडणार आहे. परंतु या निमित्तानं मी आपल्याला मुद्दामून जाणीव करून देणार आहे की ह्या सगळ्या कल्पना विकासाच्या पूर्ण व्हायच्या असतील तर त्या भाषणं देऊन होत नाहीत, नुसता प्रचार करून होत नाही. जी मंडळी उमेदवार म्हणून आपल्या समोर आहे, वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आपल्या समोर आहेत, निवडणूक लढवत आहेत, त्यांच्या पाठीमागं किती ताकद उभा राहिलेली आहे ह्याचाही बारकाव्यानं अभ्यास तुम्हा मला सर्वांना करावा लागणार आहे. आजच्या घडीला नगरपालिकेचा विकास करायचा असेल तर निधी आला पाहिजे आणि हा निधी येण्याचे मार्ग कुठले आहेत? एक तर पहिला मार्ग जिल्हा नियोजनाचा एक मार्ग आहे की त्याच्यातून त्या ठिकाणी आटपाडी शहराला विकासासाठी निधी मिळू शकतो. मग जिल्हा नियोजनाचे अध्यक्ष कोण आहेत? तर आपल्या समोर आता प्रमुख पाहुणा म्हणून आलेले पालकमंत्री म्हणून चंद्रकांत दादा आहे. दुसरा निधी येणार आहे कुठून? राज्यातनं येणार आहे. राज्याचे प्रमुख कोण आहेत? तर भारतीय जनता पार्टीचे आपले नेते सन्माननीय देवेंद्रजी भाऊ त्या ठिकाणी मुख्यमंत्री म्हणून काम करतायत. तिसरा निधी येऊ शकतो तो कुठने येतो येऊ शकतो तर केंद्रातनं त्या ठिकाणी निधी येऊ शकतो. तिथं नरेंद्र मोदी साहेब त्या ठिकाणी त्याचं नेतृत्व करतायत. म्हणजे सांगली जिल्ह्यापासून सुरू होतो निधी यायला तो केंद्रापर्यंत, या सगळ्या ठिकाणी बसलेली मंडळी कोण आहे तर भारतीय जनता पार्टीची सगळी नेते मंडळी जी आपल्या जीवाभावाची मंडळी आहे की ज्यांनी तुम्हा आम्हाला सांगितलं की ह्या नगरपंचायतची निवडणूक तुम्ही ताकदीनं लढवा, लोकांचे प्रश्न समजून घ्या, लोकांना काय अपेक्षित आहे हे समजून घ्या आणि मग निधी मिळण्यासाठी देण्यासाठी काय करायला लागते ती त्याची जबाबदारी आमची आहे. अशा पद्धतीची ताकद आमच्या पाठीमागं या मंडळींनी उभा केलेली आहे. म्हणून आम्ही गावागावामध्ये तुमच्या वार्डामध्ये जातोय, तुमच्या गल्लीमध्ये येतोय, आम्ही नाहीतर आमचे तुम तुमच्या घरामध्ये आम्ही येतोय. माझा उमेदवार भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार असतील, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, प्रत्येक वार्डामध्ये येत आहेत, प्रत्येक गल्लीमध्ये येत आहेत, प्रत्येक घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करतायत आणि तुमच्या अपेक्षा काय आहेत, विकासाच्या तुमच्या कल्पना काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. आम्ही पार्टीने त्यांना सांगितलेलं आहे नुसता प्रचार करायचा नाही. दादा, मी त्यांना त्या ठिकाणी सूचना दिलेली आहे, तुम्ही वार्डामध्ये जात असताना त्या ठिकाणी तुम्ही काय करताय, घरामध्ये जाताय, घरामध्ये गेला की प्रमुख मंडळीमध्ये पुरुष समोर येतोय, आणि तो तुमच्याशी संवाद साधतोय. तर मी त्यांना म्हणलं की हे करत असताना आमच्या महिला भगिनी त्या ठिकाणी प्रचारामध्ये सहभागी आहेत, तर त्याच्या त्या घरामध्ये गेल्यावर आमच्या भगिनींशी त्या ठिकाणी चर्चा करा, त्यांच्या काय गरजा आहेत, त्यांच्या काय कल्पना आहेत हे तुम्ही समजून घ्या. आणि एकूणच त्या ठिकाणी तरुणांच्या काय कल्पना आहेत, आमच्या ज्येष्ठ मंडळींच्या काय कल्पना आहेत, हे सगळं झालं की मग त्या ठिकाणी निवडणूक झाल्यावर त्या ठिकाणी आपल्याला त्याचं नियोजन करता येईल. म्हणून त्या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे, आपण मतदान करताना ही सगळी ताकद आमच्या पाठीमाग आहे, भारतीय जनता पार्टीची सगळी नेते मंडळी आमच्या पाठीशी आहेत. हे तुम्हाला आटपाडीचा विकास हा जी कल्पना आहे का नाही ती योग्य पद्धतीने करण्यासाठी आम्ही अतिशय भारतीय जनता पार्टीची सगळी मंडळी जीवाचं रान करू हा शब्द या निमित्ताने मी आपल्याला देणार आहे. खरं म्हणलं तर प्रचाराच्या निमित्तानं दादा काही मंडळी थोडंसं म्हणतायत की आम्ही आटपाडीसाठी दोनशे कोटी आणलं, अडीचशे कोटी आणलं. अडीचशे कोटी जर आटपाडी शहरासाठी आले असतील तर मला वाटतं की आम्हाला पॅनल सुद्धा उभा करता आलं नसतं. पण अडीचशे कोटी गेले कुठे हा प्रश्न आहे. आत्ताच दादा प्रवेशातून आत आले, दादा गटार आपण पाहिले असं, मग अडीचशे कोटी आले असते तर ही अवस्था काय? तर त्यामुळे आपण थोडासा बारीक विचार करून त्या ठिकाणी उद्याची निवडणूक तुम्हाला आम्हाला करायची आहे. मी काही गोष्टीचा दादा मुद्दा म्हणून एक दोन मिनिटं आपला वेळ घेणार आहे. भारतीय जनता पार्टीनं साठी का मतदान करायचं हे पहिलं आपण आटपाडी तालुक, मी आज नगरपंचायत तर बोलतोय, पण आटपाडी तालुक्यातल्या आणि सांगली जिल्ह्यातल्या सुद्धा दुष्काळी पट्ट्यातल्या लोकांना माझं काही मत सांगायचं आहे ना. दहा वीस वर्षापूर्वी, पन्नास वर्षापूर्वी काय अवस्था होता या आटपाडी तालुक्याची? आटपाडी तालुक्यामध्ये दादा प्रचंड दुष्काळ तुम्हाला माहिती आहे. रोजगार हमीची कामं हे पाचवीला पुजलेलं होतं आटपाडी तालुक्याला. आटपाडी तालुक्यामध्ये शेतीचं पाणी यावं अशा प्रकारचा मत आटपाडी तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं कित्येक दिवसापासून होतं. आम्हाला राबायची तयारी आहे, कष्ट करायची तयारी आहे, परंतु दुर्दैवाने या भागामध्ये पाऊस पडत नाही, या भागामध्ये प्रचंड दुष्काळ असतो आणि त्यासाठी त्या ठिकाणी शेतीसाठी पाणी मिळावं अशा प्रकारची भूमिका तुमची आमची सगळ्यांची होती. आपण गेली पन्नास साठ वर्ष ज्या सत्तेच्या पाठीमागे राहिलो, ज्या लोकांना राजकारणामध्ये समाजकारणामध्ये ताकद दिली, त्या काँग्रेसनं तुम्ही आम्हाला काय दिलं ह्याचा जर बारीक विचार आपण केला आणि या पाच दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने तुम्हाला आम्हाला काय केलं याचा जर बारीक विचार केला तर तुमचं मत शंभर टक्के भारतीय भाजपशिवाय आणि कमळाशिवाय दुसरीकडे जाणार नाही अशी मला खात्री आहे.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, आता इथे ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत, इथं आमची काय पत्रकार मंडळी आहेत की गेली दहा वीस वर्ष ह्या क्षेत्रामध्ये काम करतायत. काय अवस्था होती हो? दरवर्षी गेल्या दोन वर्ष झालं की त्या ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे, प्यायला पाणी नाही, रोजगार हमीची कामं चालू आहेत. आमच्या डोक्यावरच पाटी आणि खोऱ्या गेली पन्नास वर्ष कुणी काढू शकलं नाही दादा. रोजगार हमीवर काम करायचं आहे, दोन वर्ष झाले की टँकरनं पाणी प्यायचं. ही भूमिका ही सातत्यानं या ठिकाणी तुमच्या आमच्यावर प्रसंग होते. पण तुम्हाला कल्पना आहे का या मुद्द्यावर आजपर्यंत कितीतरी निवडणुका लढवल्या गेल्या दादा. जिल्हा परिषदेची असेल, पंचायत समितीची असेल, विधानसभेची असेल, लोकसभेची असेल, दुर्दैवानं या मुद्द्यावर कोणी हात घातला नाही. या निमित्तानं दादा मी आपल्याला सांगू इच्छितो, एकोणीसशे नव्वद साली टेंभू योजनेची मांडणी त्या ठिकाणी झाली. अनिल भाऊंनी त्या ठिकाणी या योजनेची मांडणी केली का तर केली. पाच वर्ष आम्ही संघर्ष केला काँग्रेसच्या राजवटीमध्ये की आम्हाला शेतीसाठी पाणी द्या, आम्हाला प्यायला पाणी मिळत नाही, आम्हाला शेतीचा प्रॉब्लेम आहे या ठिकाणी. परंतु पाच वर्ष पुन्हा त्याच्यावर दुर्लक्ष केलं, सोयीस्कर दुर्लक्ष केलं गेलं. पुन्हा युतीचं पंच्याण्णवला शासन आलं आणि त्या वेळामध्ये या टेंभू योजनेला मान्यता मिळाली. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं राज्य आल्यावर या टेंभू योजनेला मान्यता मिळाली आणि त्या ठिकाणी या कामाला सुरुवात झाली. पैसे नव्हते दादा, परंतु याच मैदानावर समोर जोशी साहेब, मुंडे साहेबांची सभा घेतली आणि फंड्स त्या ठिकाणी विक्रीचा शुभारंभ झाला. ह्या इथे समोरच शेअर्सचा विक्रीचा समोर शुभारंभ झाला, त्यातनं पैसे गोळा झाले आणि त्या ठिकाणी काम सुरू झालं. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं राज्य होतं पंच्याण्णव ते दोन हजार साली, त्यावेळी ह्या कामाला गती मिळाली आणि परत दुर्दैवानं आमचं सरकार पडलं आणि पुन्हा काँग्रेसचं आणि बाकीच्या विचारांचं सरकार आलं. पुन्हा टेंभू योजनेचं काम बंद पडलं, लक्षात घ्या तुम्ही. पुन्हा चार पाच वर्ष आम्ही संघर्ष केला, काय झालं पाहिजे, काय केलं पाहिजे, परंतु दुर्दैवानं दादा आमच्या समोर अशी मांडणी होत होती की तुम्हाला या टप्प्यात पश्चिम महाराष्ट्रातल्या सिंचनाला राज्य सरकारला पैसे देता येत नाहीत, अशा प्रकारची मांडणी आमच्या समोर होत होती. का देता येत नाही? तर विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये सिंचनाचा त्या ठिकाणी बॅकलॉग आहे आणि म्हणून पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त काम झालंय, त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला राज्य सरकारच्या वतीनं पैसे देता येत नाहीत अशा प्रकारची भूमिका राज्य सरकार मांडत होतं. इतकी वर्ष आम्ही म्हणत होतो आम्हाला पाणी द्या, पाणी द्या, प्रत्येक वेळा म्हणायची तुम्हाला पैसे देता येत नाहीत, कारण तुम्हाला पैसे द्यायला त्या ठिकाणी अनुशेषाची अडचण आहे. परंतु पुन्हा आमच्या आपल्या सर्वांच्या सुदैवानं चौदाला भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं, सुदैवानं या मतदारसंघाचे खासदार सुद्धा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी झाले. दादा, हा विषय अतिशय महत्वाचा आहे.
पंधरा चौदाला जे आपलं सरकार आलं या राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये त्या ठिकाणी पुन्हा भारतीय जनता पार्टीचं मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं, लक्षात घ्या. आणि त्यावेळेस सुद्धा ही मागणी झाली की आमच्या आमच्या या पाण्याचं काय होणार, आमच्या या योजनेचं काय होणार, आमच्या या मूळ प्रश्नाचं काय होणार, हा मुद्दा समोर आला. आणि त्या ठिकाणी हा विषय या जिल्ह्याचे त्यावेळेचे पालकमंत्री चंद्रकांत दादा होते, राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब होते, देशाचे पंतप्रधान, चौदाचं बोलतोय मी, चौदा पंधराचं बोलतोय मी, मोदी साहेब होते. आणि मग या सगळ्यांच्यावर अभ्यास झाला आणि ह्या सगळ्या नेते मंडळींनी, भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींनी हा विषय हा विषय हा विषय केंद्रामध्ये नेला आणि केंद्राच्या मंडळींना सांगितलं की या या पश्चिम महाराष्ट्रातल्या ह्या दुष्काळी पट्ट्यामध्ये साठ टक्के कामं झालेली आहेत सिंचनाची, आता थोडक्यासाठी कामं थांबलेत आणि राज्य सरकारला त्या ठिकाणी अडचण आहे, अनुशेषामुळे आम्हाला फंड्स देता येत नाहीत. ह्या मुद्दा फडणवीस साहेबांनी, दादांनी आणि या राज्याच्या मंत्रिमंडळानं केंद्रापुढे मांडली. लक्षात घ्या, हा विषय अतिशय महत्वाचा आहे. केंद्रापुढे मांडल्यावर मग सगळी बैठक बसली, त्याच्यावर अभ्यास झाला आणि त्यातनं मार्ग काढायचा ठरला. मोदी साहेब असतील, शाह साहेब असतील, हा यांनी निर्णय घेतला, राज्य सरकारला तुम्हाला अडचण आहे ना पैसे द्यायला, अनुशेषाची अडचण आहे ना, बॅकलॉगची अडचण आहे ना, आम्ही केंद्रातनं डायरेक्ट पैसे देतो. हा निर्णय झाला आणि राज्य सरकार नाबार्ड या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या राज्य सरकारला मग टेंभू असेल, म्हैसाळ असेल, ताकारी असेल, ह्याच्यासाठी पैसे देण्यात आले. आणि मग ह्या टेंडर निघाली दादा, मग पायपा हातरल्या, मग बंदिस्त पायपा. आणि आज मार्च एप्रिल मे मध्ये दादा, मार्च एप्रिल मे मध्ये ज्या काळामध्ये आमची माणसं रोजगार हमीवर जात होती, ज्या काळामध्ये ज्या दिवसामध्ये आमची माणसं आटपाडी तालुक्यामध्ये जी माणसं टँकरची वाट बघत होती, आजच्या घडीला मार्च एप्रिल मे जून मध्ये आमच्या तालुक्यातले सगळे वडे खळ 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 वाहतेत का नाही सांगा बरं. ही जादू नाही झाली, ही जादू नाही झाली, त्याला नियोजन झालंय, लक्षात घ्या. माझा प्रश्न त्या मंडळीला आहे, ज्यांनी आम्हाला वापरून घेतलं, पन्नास वर्ष ज्यांनी आम्हाला वापरून घेतलं, त्यांना माझा प्रश्न आहे. परिस्थिती तीच होती, तुमच्या काळामध्ये अनुशेष होता, तुमच्या काळामध्ये राज्य सरकारमध्ये तुम्हीच होता, केंद्रामध्ये तुम्हीच होता, का निर्णय घेतला नाही? आमचं सरकार आलं, भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं राज्यामध्ये, केंद्रामध्ये, अनुशेषाची परिस्थिती तीच होती, आम्ही कसं धाडसाने निर्णय घेतला? मित्रांनो, द्यायची त्या ठिकाणी कुवत असावी लागते. त्याच्या पुढे जाऊन दादा मी असं म्हणतो, माफ करा, मी थोडस मोठ्या मोठ्या माणसाचं नाव घेतोय, महाराष्ट्र राज्याचे चार वेळा चार वेळा मुख्यमंत्री वसंतदादा झाले. बघा, चार वेळा झाले. आम्हाला हे प्रश्न का दिसले नाहीत असं आम्हाला त्यांना विचारायचं आहे. चार वेळा मुख्यमंत्री झाले दादा वसंतदादा, हीच परिस्थिती होती का नाही? मुख्यमंत्र्यांना आटपाडी का दिसलं नाही? मुख्यमंत्र्यांना जत का दिसलं नाही? मुख्यमंत्र्यांना कवठेमहांकाळ का दिसलं नाही? हे कुणाला दिसलं? दादा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब झाले त्यांना हे कळलं. बघा, सांगली जिल्ह्याचं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व करत होते. सांगली आणि आटपाडीमध्ये अंतर किती आहे? नव्वद किलोमीटर. सांगली आणि नागपूरचं अंतर किती आहे? सातशे किलोमीटर. माझा साधा सोपा प्रश्न, सातशे किलोमीटर वाल्याला कळलं, तुम्हाला का कळलं नाही? आणि म्हणून आणि म्हणून दादा म्हणून दादा भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं आपल्याला उभा राहायचं आहे. लक्षात घ्या. उगीच काहीतरी येऊन आम्ही सांगतोय म्हणून करायचं नाही. भारतीय जनता पार्टी तुम्हाला आम्हाला ताकद देणारी ही मंडळी आहे. आपला एवढा मोठा प्रश्न विचार करा, आता त्याला हजारो कोटी मिळालेत केंद्रातनं, राज्यातनं, कुठल्या टेंभू योजनेला, ताकारी योजनेला, म्हैसाळ योजनेला. माझा साधा प्रश्न आहे दादा, ह्या जिल्ह्याच्या मंडळीला साधी गोष्ट आहे, तुमचा दुष्काळ कोणी हटवला? रोजगार हमीची पाटी तुमच्या डोक्यावरून कोणी हटवली? तर भारतीय जनता पार्टीने हटवली, लक्षात घ्या. त्याच्या मागे आपण उभं राहायचा एवढंच मला म्हणायचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे उद्याच्या हे एवढे हजारो कोटी जी मंडळी आपल्याला देत आहेत, ही तर नगरपंचायत आहे. नगरपंचायतला किती पैसे लागणार आहेत ते सगळी द्यायची जबाबदारी दादानी आणि मंत्रिमंडळातल्या सर्व मंडळींनी आम्हाला सांगितलंय की तुम्ही सांगाल ती जबाबदारी, सांगाल ते विकासाचं काम करायला आम्ही तयार आहोत. आणि म्हणून अमरसिंह देशमुख ठामपणे भारतीय जनता पार्टीमध्ये हे समजून घ्या. तुम्ही काय वाटत आहे दादा, आमचा जीवा प्रश्न, जीवा मरणाचा प्रश्न भारतीय जनता पार्टीने सोडवलाय, म्हणून भारतीय जनता पार्टीला आपण मतदान करायचं आहे, म्हणून भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभा राहायचं आहे. मला खात्री आहे हा सगळा विचार करून उद्याच्या मतदानामध्ये, उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष असतील, भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक असतील, या सगळ्यांना मोठ्या फरकानं आपण निवडून द्याल, आशीर्वाद द्याल, अशा प्रकारची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.